आज भंडारा जिल्ह्यातील सर्व सरपंचांनी आपल्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकत कामबंद आंदोलनाची घोषणा केली आहे. त्यांनी पंचायत समितीच्या बीडीओ मार्फत सरकारला निवेदन देत आपल्या मागण्यांचा जाहीर इशारा दिलाय. आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत हा लढा थांबणार नाही असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. आगामी निवडणुकीत कोणताही मतदार होणार नाही आणि कोणत्याही प्रचारासाठी नेता गावात येणार नाही अशी ताकीदही त्यांनी दिली आहे. या आंदोलनाला गावकऱ्यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे.
आम्ही कामबंद आंदोलन करण्याचा इशारा व निवेदन BDO मॅडमला दिलेला आहे. त्याकरिता आमच्या तालुक्यातील सर्व सरपंच एकत्रित येऊन ग्रामपंचायतला कुलूप लावून कामबंद आंदोलनाची सुरुवात इथून केलेली आहे. जोपर्यंत आमच्या तालुक्यातील किंवा महाराष्ट्रातील सरपंचांच्या मागण्या, दिलेल्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत बेमुदत कामबंद आंदोलन संघटनेद्वारे करण्यात येईल असा इशारा आम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून सरकारला दिलेला आहे.
का वाटतं सर आपल्याला हे मागण्या पूर्ण होतील?
मागण्या पूर्ण केल्याशिवाय शासनाला पर्याय नाही, कारण आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर बहिष्कारच टाकू. कोणत्याही प्रकारचं मतदान होणार नाही आणि गावामध्ये लोकप्रतिनिधी किंवा कोणताही नेता प्रचारासाठी येणार नाही अशी ताकीदसुद्धा आम्ही देणार आहे.
सर, आजपासून गावातले गावकरी त्यांचे काम प्रलंबित होतील, त्याबद्दल काय सांगायचं?
सर, आजपर्यंत जे कामं प्रलंबित झालेले आहेत किंवा त्यांचे थांबणारे आहेत ते उद्या शेवटी तेच थांबणार आहेत, कारण आम्ही त्यांच्याच विकासाच्या कामासाठी आंदोलन करत आहे. आम्ही स्वतःचा स्वार्थ न साधता गावातील लोकांचा हित जोपासून या आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आमच्या गावातील लोकांना असं वाटत नाही का त्रास होईल बा, ते आम्हाला पाठिंबा देत आहेत आणि आमच्या झालेल्या ग्रामसभेमध्ये त्यांनी आम्हाला सर्वानुमते ठराव मंजूर करून, ग्रामसभेचा ठराव मंजूर करून ग्रामपंचायत बंद ठेवण्यास खूप प्रमाणात मदत केलेली आहे.
कारण ग्रामपंचायत ही एक एजन्सी खालच्या स्तरावर म्हणजे ग्रामीण लोकांचे प्रश्न मांडण्यासाठीच निर्माण झालेली आहे. पण आज त्या प्रश्नावरच आज प्रश्न उभा झालेला आहे. कारण ग्रामपंचायतमध्ये काम करताना मोलमजूर असोत किंवा सर्वसाधारण माणूस असोत, आज त्यांच्यावर अन्याय होत आहे. आज ग्रामपंचायतमध्ये जे आम्हाला 3.5 लाखाची जे अट नेमून दिली, आज ग्रामपंचायत एक एजन्सीच्या मार्फत काम करत असताना एक कंत्राट दलाच्या माध्यमातून आम्ही कसे का ते त्यांना काम द्यावं याचा प्रश्न आज आम्हाला पडलेला आहे. आणि शासनाने जो जेमचा पोर्टल तयार केलेला आहे हा एक फसवेगिरीच म्हणता येईल. कारण त्या आज मार्केटमध्ये एक आपल्याला कचरा कुंडी घ्यायची असली तर ते 70 रुपयाला मिळते आणि जेमवर खरेदी करायची असली तर 150 रुपयाला मिळतो. ह्या जो तफावत आहे आणि ही जी गॅप आहे या गॅपचाच आम्हाला निषेध आहे. आणि हा जो शासनाने जे नेमून दिलेला जेमचा पोर्टल आहे याच्यात ग्रामपंचायतची फसवेगिरी होत आहे आणि जे जेमच्या माध्यमातून हा सर्व पैसा टॅक्सच्या माध्यमातून, GSTच्या माध्यमातून जातच आहे, पण याची बी तफावत असल्या कारणानं हा संपूर्ण पैसा पुन्हा एकदा शासनाच्या कोट्यात जात आहे.
सरपंच संघटनेच्या वतीने आम्ही सर्व सरपंच इथे पंचायत समितीला एकत्र झालेलो आहोत. तर आमच्या मागण्या अशा आहेत की गावामध्ये आम्ही अनेक प्रकारचे कार्यक्रम राबवत असतो, त्या योजना पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला कधी असं म्हणता येते की त्या मागे टाकल्या जातात. त्याच्यामुळे लोकांना आम्हाला वारंवार प्रश्न करतात की आमचं काय झालं बा, त्याच्यावर आपण सक्षम नाही उतरू शकत. कारण की अनेक प्रकारच्या मागण्या असतात, घरकुलसारख्या असोत किंवा इतर प्रकारच्या शासनाकडे पाठवलेले निवेदन आम्ही सगळे करण्याचा प्रयत्न करतो, पण ते सक्षमपणे होत नाही. त्यामुळे अनेक प्रकारचे आहेत, जसे घरकुल आहेत, घरकुलमध्ये मागणी केलेली आहे, त्याच्यावर काही उपाय नाही आहेत आणि 3 लाख रुपये निधी मिळावा असं आमचं म्हणणं आहे. 1.5 लाखामध्ये शहरा भागामध्ये जसं दिलेलं आहे त्याच पद्धतीने ग्रामीण भागामध्ये सुद्धा रेट देण्यात यावं, कारण की प्रत्येकाकडे हे लोहा सिमेंटचे रेट सारखे झालेले आहेत, पण गावामध्ये कसं 1.5 लाख रुपये देतात, त्याच्यामुळे गरीब लोक अडचणीमध्ये येतात. दोन्ही ठिकाणी हे सारखे रेट देण्यात यावे असं माझं म्हणणं आहे. आणि प्रशासनाला माझं एकच म्हणणं आहे की जेवढे जेवढे कामं गावामध्ये राबवण्यात येतात ते सरळ पद्धतीने घेण्यात यावे आणि पूर्ण करण्यात यावे.
मी शारदा मधुकर गायधने, बेला ग्रामपंचायतीचे सरपंच आहे. आजपासून आमचं राज्यव्यापी सरपंच संघटनेचा आंदोलन टालाठोको आंदोलन आहे आणि हे का करावं लागत आहे आम्हाला, कारण हे आवश्यकच आहे. कारण सरपंचांवर येणाऱ्या अनेक अडचणी, कारण दिल्लीपासूनच्या योजना गल्लीपर्यंत राबवतो सरपंच, पण सरपंचाचे कुठेतरी अधिकार हे डावलत चाललेले आहेत. एक एक अधिकार हे सरपंचाचे कमी होत आहे. उदाहरण म्हणायला गेलं तर अनेक जरी योजना शासन गाव स्तरावर राबवतो, जसं ही मोदी आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, सबरी असेल किंवा यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत असेल, शासन घोषणा करतो की आम्ही अनेक योजना आम्ही देतो, पण निधी मात्र त्याचा पुरेसा प्रमाणामध्ये उपलब्ध करून देत नाही. आणि तळागाळातला सरपंच हा ग्रासरूटवर अनेक लोकांच्या समस्यांना सामना करावा लागतो. अशा अनेक प्रकारच्या ज्या योजना येतात, कारण आताच आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की शासन एका बाजूनी पैसे देतो, निधी देतो, पण दुसऱ्या बाजूनी कुठेतरी आमच्या सरपंचांचे हात हे एका चैनमध्ये बांधून ठेवतोय. कारण आम्हाला निधीचा पुरेपूरपणे वापर करण्याचा सुद्धा अधिकार नाही किंवा जनतेच्या समस्यानुसार सुद्धा आम्ही नियोजन करू शकत नाही. ह्या अशा अनेक समस्यांवर आम्हाला सरपंच म्हणून काम करत असताना, ते खुर्ची सांभाळत असताना, गाव सांभाळत असताना अनेक समस्याला आम्हाला तोंड द्यावं लागतं. म्हणूनच आमचा हा जो आजपासून जो आमच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे ही तालुका स्तरावरच नाही तर नक्कीच राज्यव्यापी राज्यस्तरावर हा आमचं आंदोलन आहे. आणि जर कदाचित आमच्या हा मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही 28 ऑगस्टपासून आम्ही आझाद मैदानावर मुंबई इथे आम्ही धरणे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आमच्या अडचणी ह्या नक्कीच आम्ही मागे हटणार नाही आणि आम्ही सरपंच संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही 28 तारखेपासून आंदोलन करणार आहोत. आणि नक्कीच शासनाने या सगळ्या समस्येवर विचार करावा, आमच्या ज्या सरपंच संघटनेचा जो काही आंदोलन चालू आहे त्या आंदोलनावर विचार करावा. तर धन्यवाद.